सर्वांचं मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर्वांना परत एकदा सप्रेम जय जिजाऊ. विनंती एवढीच आहे की जर चोर म्हणल्यानंतर खासदाराला त्याची खासदारकी त्या ठिकाणी रद्द केली जाते, मुकावं लागतं, तर आमदार तर गोळ्या घालतोय, आमदाराची सुद्धा आमदारकी का रद्द केली जाऊ नये या विषयावर आपल्याला चर्चा करायची. आणि चर्चा ही या राज्याच्या देशाच्या हिताच्या साठी महत्वाची आहे आणि कायदा सुव्यवस्था किती कडक केली पाहिजे किंवा कायदा किती कडक केला पाहिजे हे सुद्धा सक्तीनं वापरणं गरजेचं आहे, म्हणून चर्चा करायची. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मी चर्चा करतोय उल्हासनगरच्या कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार गणपत गायकवाड यांनी जाहीर पोलीस स्टेशनमध्ये ज्या गोळ्या घातल्या त्या व्यक्तीची आमदारकी का रद्द केली जाऊ नये याच्यावर फक्त चर्चा करतोय. आणि ही गोष्ट खरी आहे का हे फक्त तुम्ही समजून घ्या की जर लोकप्रतिनिधी कायदे करणारे जर गोळ्या घालत असतील डायरेक्ट, तर मग अशा लोकांवर कठोर शासन झालं पाहिजे या देशामध्ये. मागे एक उदाहरण देतो आणि देशामध्ये एक चर्चा सुरू होती खास करून सत्ताधाऱ्यांकडून की चौकीदार ही म्हणजे मै चौकीदार, मै चौकीदार, मै चौकीदार असे सोशल मीडियावर स्वतःच्या फोटोला ते लावायचा एक ट्रेंड होता. उदाहरण याच्यासाठी देतोय तुम्हाला लक्षात यावं म्हणून. आणि मग सत्ताधाऱ्यांनी कशा चोऱ्या केल्या, मग चोरांना कसं परदेशात पळवलं, शासनाच्या महत्वाच्या जमिनी असतील, काही संस्था असतील, ज्या निमशासकीय संस्था होत्या त्या अक्षरशः विकण्याचं काम केलं या सरकारने. उद्योगपतींच्या घशात बरीच शासनाची जमीन घालण्याचा प्रयत्न केला आणि चोरी केली या देशामध्ये, हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला. म्हणून दुसरा एक ट्रेंड या देशामध्ये सुरू होता सत्ताधाऱ्यांच्या विरोधात विरोधकांचा, की चौकीदार ही चोर आहे. म्हणजे हा चौकीदार नाही तर यांनी ठरवून या देशाला त्या ठिकाणी चोरण्याचं काम केलंय. आता आपल्या नेत्याला जर कोणी चोर म्हणत असेल तर तो नेता त्यांच्यासाठी वंदनीय असतो. मग तो भले म्हणजे त्यांनी चांगलं काम करो वाईट काम करो, बरं कुठल्याही प्रमुख नेत्याला म्हणजे तेवढ्याच ताकदीचा माणसाने बोललं पाहिजे, त्याच्यामुळं आणि तशी खालच्या थराला जाऊन टीका पण कुणी केली नाही पाहिजे, हेही महत्वाचं आहे. परंतु हे एक राजकीय शीतयुद्ध असतं आणि त्याच्यामध्ये टीका, क्रिया, प्रतिक्रिया हे चालत असतात, पण सूड भावनेतून. एका राज्यामध्ये ज्यांनी चौकीदार हे चोर हे हा ट्रेंड काढला आणि मग सतत भाषणातून वारंवार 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 बोलण्यात आलं, त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्यांनी त्यांची खासदारकीच रद्द करावी, कारण हा लोकप्रतिनिधी नकोय. कारण सभागृहात सुद्धा हा माणूस प्रत्येक पॉइंटवर बोट ठेवून बोलत असल्यामुळे आणि सक्षम विरोधी पक्षाचा सर्वोच्च नेता असल्यामुळं त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला. तसं तर सत्ताधारी प्रत्येक राज्यामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये विरोधी पक्षाला संपवण्याचं काम करतात, हे सगळे तुम्ही डोळ्यांनी पाहतात. आपल्याला राजकारणाबद्दल चर्चाच नाही करायची. त्यांनी फक्त चोर म्हणलं तर त्यांची खासदारकी रद्द कशा षडयंत्रातून झाली हे तुम्हाला माहिती. मग माझा साधा सरळ प्रश्न आहे, कायद्यामध्ये माणसाला फार मोठी किंमत आहे. माणसाला अर्थ जिवंत माणसाला, मग तो स्त्री असो किंवा पुरुष असो, त्या व्यक्तीला प्रचंड किंमत आहे. आणि कायद्यामध्ये एखाद्याला साधं मारणं किंवा हल्ला करणं, त्याच्यावर म्हणजे काही त्यांना मारण्याचा म्हणजे संपवण्याचा प्रयत्न करणं किंवा मारून टाकणं, खून, हत्या, बलात्कार हे जसे गंभीर गुन्हे आहेत तसे ते शिक्षेसुद्धा गंभीर याच्यामध्ये पात्र आहेत. असं असताना एक लोकप्रतिनिधी आमदार एका कायद्याचं रक्षण करणाऱ्या पोलीस स्टेशनमध्ये एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, 5-6 गोळ्या मारतो आणि तो माणूस खाली पडल्यानंतर परत अंगावर जातो आणि त्याला बंदुकीनं अजून मारण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे तो किती हिंसक असावा. म्हणजे कायदा बनवणारे जर कायद्याचे म्हणजे भक्षक झाले, म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये जर असे प्रकार होत असतील, झाले म्हणजे कायदा सुव्यवस्था, आणि याच्यात चूक कोणाची आहे? फक्त त्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीचे, आमदाराचे. मग असं जर असेल तर मग तिथं तर नुसती टीका केली होती चोर ह्या शब्दामुळे, इथं तर इतकं भयानक प्रकरण आहे की ज्याच्यामध्ये माणसाला मारण्याचा प्रयत्न होतोय. अशा व्यक्तीची आमदारकी का रद्द केली जाऊ नये? गणपत गायकवाड, आणि तेही भूखंडासाठी, जमिनीसाठी. म्हणजे माणसापेक्षा, माणसाच्या जीवापेक्षा जमीन किती महत्वाची आहे. जमीन जर माणसाशी शत्रू होत असेल तर तीही किती भयानक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ते आपल्या महाराष्ट्रात घडतंय, ते प्रगतशील शहरामध्ये, मुंबईमध्ये, उल्हासनगरमध्ये घडतंय आणि एका लोकप्रतिनिधी व्यक्तीकडून घडतंय, हे त्याच्यापेक्षा भयानक गोष्ट आहे. म्हणजे जे लोकप्रतिनिधी कायदा करत असतात, लोकांच्या रक्षणासाठी सतत तत्पर असतात, तेच माणसं जर मारणार असतील तर मग अशा व्यक्तीची आमदारकी का रद्द केली जाऊ नये, हा साधा सरळ प्रश्न आहे. आणि ती आमदारकी रद्द झालीच पाहिजे. त्याचं अजून एक दुसरं कारण महत्वाचं असं आहे, की तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आहात आणि तुम्ही कायदा हातात घेतला, मोडला तरी तुम्हाला काय होणार नाही. जसं दुसरेच या सत्ताधाऱ्यांचे दुसरे एक आमदार म्हणले होते, तुम्ही काहीही करा, तुम्ही धर्मामध्ये वाद लावा, कोणी उन्माद करत असेल तर त्यांची जिरवा, हाना मारा, जे काय करा, आपला बॉस, आपला नेता, आपला सर्वोच्च पाठीराखा हा सरकारमध्ये आहे आणि तो सागर बंगल्यावर आहे. आपलं कुणीच काय वाकडं करू शकत नाही. पोलिसांमध्ये जाहीर कार्यक्रमामध्ये असं वक्तव्य आमदाराकडून होतं, म्हणजे लोकप्रतिनिधीची किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांची गुन्हेगारी प्रवृत्तीची गोष्ट करण्याची हिंमत किती असते हे लक्षात घ्या. आणि त्याच्यातून जर अशा घटना घडत असतील तर जे नेतेच या देशाला म्हणजे मायबाप सरकार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, त्यांनी खरं तर जनतेची काळजी केली पाहिजे, असं एक साधं सरळ मत आहे. आणि लोकप्रतिनिधी जर असं बोलत असतील तर त्यांच्यावर वचक आणणं सुद्धा गरजेचं आहे. आता तो आणायचा का नाही आणायचा, त्यांना काय बोलायचं न बोलायचं त्यांचा व्यक्तिगत विषय, त्याच्यामध्ये आपण पडायची काही गरज नाही. पण या राज्यामध्ये, या देशामध्ये अशा पद्धतीच्या जर घटना घडत असतील, सुडाच्या घटना घडत असतील आणि हिंसक पद्धतीनं कायदा हातात घेऊन जर असे प्रकार घडत असतील तर ते किती डेंजर आहेत आणि किती वाईट पद्धतीचे आहेत हे तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या घटना ह्या आपल्या राज्यात घडतायत हे त्याच्यातून अजून त्याच्या पुढचं दुर्दैव आहे आणि हे सगळं आपल्या राज्यात घडतंय. म्हणून मला असं वाटतं, जर टीका केली तर खासदारकी रद्द होते, तर मग गोळ्या घातल्यावर आमदारकी का रद्द केली जाऊ नये, केली गेली पाहिजे का नाही, तुम्हाला काय वाटतं? शेवटी निवडणुकीमध्ये तिथले मतदार त्यांना ठरवणारच आहे, त्यांची जागा दाखवतीलच. पण असं काहीतरी चुकीचं आपल्या राज्यामध्ये घडत असताना हे जर अशा पद्धतीनं होत असेल तर ते फार गैर आहे, चुकीचं आहे, असं एक नागरिक म्हणून, सर्वसामान्य व्यक्ती म्हणून किंवा समाज मनात आपण फिरतो म्हणून वाटतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
काकू काकू नाही, खेळतोय. खाली.